नमस्कार मित्रांनो, marathi अभिनेत्री Tejshree Pradhan ही काही दिवसांपूर्वी प्रेमाची गोष्ट या मालिकेतून बाहेर पडली, तर त्या अगोदर तिचा तदेव लग्न हा चित्रपट देखील प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. Tejshree Pradhan ही सध्या छत्तीस वर्षांची आहे. तिचा वयाच्या सव्वीसाव्या वर्षीच म्हणजे दोन हजार पंधरामध्ये घटस्फोट झाला होता. दरम्यान Tejshree प्रधानला आता पुन्हा दुसरं लग्न करायचं आहे आणि तिला कसा मुलगा हवा याबद्दल तिने नुकताच खुलासा केला आहे. आता तेजस्वीला लग्न करायचं आहे, पण तिच्या अपेक्षा आता कमी झाल्या आहेत. नुकताच दिलेल्या मुलाखतीत तिला तुझा पसंतीचा व्यक्ती कसा असावा असं विचारलं असता त्याबद्दल ती म्हणाली, पेन्सिलला शार्प केल्यावर ती टोकदार होते, पण जसजशी आपण ती वापरतो तसतशी ती बोथट होत जाते. मला वाटतं आयुष्यात त्या पसंदीदा व्यक्तीच्या अपेक्षांच्या बाबतीतही तसंच होतं. पंचविशीत असताना आपल्याला बऱ्याच अपेक्षा असतात, असा हवा, तसा हवा, अमुक हवा, तमुक हवा. पण नंतर आयुष्य जसं जसं पुढं जातं तेव्हा आता आपल्याला एक खरा माणूस हवा इतकंच उरतं, जो आपल्याशी खरा वागेल आणि शेवटपर्यंत आपली साथ देणार असेल असा तो हवा, बाकी तर सब हो जाएगा. तसंच तेजस्वीला पुढे विचारण्यात आलं की तो marathi किंवा अमराठी कोणीही चालेल का? यावर ती म्हणाली, मला marathi मुलगा मिळाला तर आवडेल, पण असं काही नाहीये. प्रेमाची परिभाषा कोणतीही असू शकते, असं तेजस्वी पुढे म्हणाली. एकंदरीतच Tejshree प्रधानला आता पुन्हा दुसरं लग्न करायचं आहे अशी इच्छा तिने व्यक्त केली आहे. तर तुम्हाला Tejshree Pradhan आवडते का? कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.